मित्रांनो नमस्कार. घरावरच्या जुन्या आडगाया परलिंगा काढल्या, नव्या आडगाया परलिंगा टाकून वेल्डिंग माझं काम चालू आहे. मी ना रात्री दहा वाजता मोटर चालू केली आणि सकाळी पाच वाजता जेव्हा यांची गाडी माझ्याकडे आली त्या टायमाला मला असं वाटलं कुणीतरी मळ्यात पाणी भरायला आलं आहे किंवा कुणीतरी पाहुणं आलं आहे असं वाटलं होतं. पण जेव्हा यांनी त्यांच्या मोटरसायकलवरती वेल्डिंगचं साहित्य काढलं, मला पण आश्चर्याचा धक्का बसला, एवढ्या पहाटे माणूस कामाला कसं काय आला आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे ना मळ्यामध्ये सिंगल फेज नाही आहे, मग त्या थ्री फेज म्हणजे जी पाणी भरायची लाईट राहते मळ्यातली तिच्यावरच काम करायला लागत आहे. पण खरं सांगू का, वेळेचं महत्त्व आहे ना कारागिराला लई आहे. अर्धाच तास लाईट होती सकाळी ते आल्यावर आणि तेवढ्या अर्ध्या तासातच त्यांनी सगळं काम उरकून घेतलं आहे.
बसत नाही त्याला आरती.
जे आले ना त्यावेळेस लाईट नव्हती आणि लाईट आली आणि फक्त अर्धा तास राहिला लाईट जायला, तर त्यांनी एवढं फास्ट काम केलं.
ते चिमटा चिमटा येऊ का लावून त्याला?
जुन्या आडगाया परलिंगा काढून लगेच नवीन आडगाया परलिंगा वर घेतल्या, त्याला वलपास जे आहेत ते वलपास तयार करायला सुरुवात केली.
ते
म्हणजे बघा ना, आता यांची आणि माझी ना काहीच ओळख नाही आहे, फक्त फोनवरती ओळख झाली. मला मित्रांनी नंबर दिला, त्या फोनवरती मी फोन केला आणि यांचा माझा व्यवहार झाला.
मन मोकळ्या पाण्याने जाईल आता.
तर त्यांना विसार द्यायचं मी
हा, आता काय टेन्शन नाही.
बरे काम करा तरी एक राहिले बा.
ठरवलं होतं, पण ते मला म्हणे विसार नको, तुम्ही पहिलं माझं काम पहा, काम कसं करतोय कसं होतं ते पहा आणि नंतर मग मला पैसे द्या.
काय काय
तर आजकाल आहे ना प्रामाणिक काम करणारे माणसांना कमी आहे मित्रांनो. फक्त कुणी कोण आपल्याला पैसा मिळेल बरं ते काम करण्याचं चांगलं होऊ किंवा वाटलं होऊ, अशी पण लोकं एकदा काम केलं तर परत तुम्हाला विचारणार पण नाही, अशी पण लोकं आहेत. आणि कामामध्ये फक्त स्वार्थ पाहणारे पण लोकं आहेत. पण तेवढ्यांमध्ये म्हणजे शंभरमध्ये एखादा इतका इमानदारीत माणूस भेटतो आपल्याला, तर त्याचं काम चांगलं आहे आणि तो खूप चांगलं काम करतो. तर बघा, हे आमच्याकडे जे कारागीर आले ना, खूप चांगलं काम केलं आहे. कसं आहे, ज्यांनी चांगलं केलं त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे. आणि अक्षरशः एवढं धावपळीचं काम असतानासुद्धा एवढं काम चांगलं, कामाची क्वालिटी पण चांगली मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला जर असंच काही जर काम असेल वेल्डिंगचं किंवा आपलं शेड बांधायचं उभं करायचं, तर नक्कीच कमेंट करा, आम्ही तुम्हाला यांचा नंबर देऊ.
बसत नाही त्याला आरती.
कारण कामाची क्वालिटी पण चांगली आहे आणि आपण जिथं काम करतो त्याला ते काम चांगलं झालं पाहिजे, कमी खर्चात झालं पाहिजे असा विचार करणारा माणूस आहे.
ते चिमटा चिमटा येऊ का लावून त्याला? ते
जिथं पाईप टाकायचा तिथं टाकायचा, जिथं गरज नाही तिथं विनाकारण पाईप नाही टाकायचा. आणि कामही चांगलं झालं पाहिजे. टूप लेवलही चांगली केली त्यांनी, परत ते टाकायला जे टूप लेवल करायला पाहिजे ते पण चांगलं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इमानदारीत काम करणारा माणूस आहे.
मन मोकळ्या पाण्याने जाईल आता.
हा, आता काय टेन्शन नाही.
बरे काम करा.